नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी शहरात गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात गणरायाचे आगमन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे सकाळपासूनच गणपती आगमनाला सुरुवात झाली होती. हुपरी शहरातही विविध गणपती मंडळांचे कार्यकर्ते तसेच घरगुती गणपती आणण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. सार्वजनिक गणपती आणण्यासाठी ट्रॅक्टर ट्रॉलीला गणेश मंडळांनी आकर्षक फुले, फुगे व विद्युत रोषणाई तसेच गणरायाला फुलांनी सजवलेले होते. ढोल, ताशा, आतिषबाजीच्या तालात व पारंपरिक वाद्यांच्या गजरात महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत ढोल ताशांच्या तालावर गणपतीसमोर आनंदाने नाचत गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरयाचा जयघोष करत गणपतीची मिरवणूक काढण्यात आली होती. वातावरण अत्यंत भक्तिमय झाले होते. बाप्पांचे आगमन झाल्यानंतर प्राणप्रतिष्ठा पूजा, नैवेद्य तसेच आरती करण्यात आली. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.